ऑपरेशनला अद्याप स्थगिती दिली गेली किंवा त्याला नो फ्लाय झोन या एअरपोर्टला केलं गेलंय. याशिवाय आता या परिसराला जोडणारा सगळा रस्ता हा पुन्हा सील केला गेला आहे आणि जे प्रवासी याच्यामध्ये होते त्यांना यातनं बाहेर काढून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येत आहे. मात्र प्लेन क्रॅशमध्ये दुर्दैवानं मोठ्या संख्येत जीवितहानी होते आणि यामध्येही तशा प्रकारचे रिपोर्ट्स येतात. मात्र अधिकृतरित्या कोणतेही आकडे सरकारकडनं आले नाही आहेत की किती जणांचा यामध्ये मृत्यू झाला, किती दगावले आहेत, तर किती रेस्क्यू करण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. मात्र हे जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स आहेत ते केले जात आहेत आणि रेस्क्यू करण्यासाठी देखील विशेष टीम्स बोलवल्या गेल्या आहेत. मात्र हा मोठा अपघात आहे, कशामुळे झाला हे इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईलच.
हम्म
एटीसी कडनं काय कम्युनिकेशन शेवटचं झालं होतं यामध्ये, कारण बोईंग या विमानासंदर्भात अनेक प्रश्न आधीपासून उपस्थित केले गेले आहेत. आपल्याला माहिती असेल की एअर इंडिया आणि बोईंग यासोबत झालेल्या करारासंदर्भात काही प्रकरणं कोर्टातही गेले आहेत, कारण यामध्ये ट्रान्सपरन्सी नव्हती, यामध्ये काही दुसरे प्रयोग झाले आहेत असं आरोप होता. मात्र ही पुढची बाब आहे. आता सध्या तरी या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये ज्या टीम्स लागल्या आहेत त्यांना मदत कार्य सगळ्या बाजूने पोहोचवलं जात आहे. याशिवाय दुःखाचा डोंगर या प्लेनमध्ये प्रवास करणाऱ्या यात्रींच्या प्रवाशांच्या घरच्यांवर कोसळलेला आहे, म्हणून सर्वजण आता त्यांच्या परिवारातील लोक जे या फ्लाईटमध्ये होते त्यांच्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी एअरपोर्टला पोहोचत आहेत.
हम्म हम्म
तर यांना आता धीर देण्याचं काम किंवा यांच्या ज्या प्रार्थना आहेत त्या खरं ठराव्यात अशाच प्रकारचं एक वातावरण आहे. कारण या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये कारण जे दृश्य येतात दीपक ते खूप भयानक आहेत. या क्रॅशमधले विमानाचा सगळा जो पूर्ण विमान आहे ते जे ज्या प्रकारे क्रॅश क्रॅश झालं आहे तर या यामध्ये प्रवास करणाऱ्या या प्रवाशांची जी परिस्थिती असेल ती बरोबर नसेल, वाईट असेल. कारण रेस्क्यू ऑपरेशन करतानाचे दृश्य हे दाखवत आहेत की भयानक अशी परिस्थिती आहे आणि फक्त विमानातलेच प्रवासी नव्हे तर या भागामध्ये राहणारे जी लोक आहेत त्यांनाही मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांनाही मोठी इजा झाली असेल. कारण रहिवासी भागामध्ये ह्या प्लेनने लँड केलं आणि जे काही व्हिडिओज येत आहेत सोशल मीडियावरती ज्यामध्ये क्रॅश होतानाचे दृश्य दिसत आहेत त्याला आपण अधिकृतरित्या दुजोरा देत नाहीये. मात्र जे सोशल मीडियावर पोस्ट केले गेले आहेत त्यामध्ये क्रॅश झाल्यानंतर मोठा धूर किंवा धुराच्या आधी मोठी आग, एक स्मोक, एक फायरचा एक मोठा एक क्लाउड तिथं दिसतं आणि त्यानंतर धूर तिकडे होतं.
हम्म
म्हणून अशा परिस्थितीमध्ये प्लेनमध्ये प्रवास करणाऱ्या यात्रींना वाचवणं खूप कठीण जातं, पण प्रयत्न सुरू आहेत आणि प्रयत्नांमध्ये आता किती यश मिळते नंतरच कळेल. हा मोठा अपघात आहे. अनेक वर्षांनंतर मला वाटतं दोन हजार आठ का नऊ मध्ये एअर इंडिया एक्सप्रेसचं विमान बजपे एअरपोर्टमध्ये दुबईवरून येणारं विमान असं अशाच प्रकारे क्रॅश झालं होतं मँगलोर एअरपोर्टमध्ये आणि त्यामध्ये देखील फक्त नऊ प्रवासी वाचू शकले होते. आणि त्यानंतरचा हा खूप मोठा एअर क्रॅश आपल्या भारताच्या एअर स्पेसमध्ये होतोय आणि म्हणून आता याची चौकशी होईल. भूपेंद्र पटेल जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सगळे प्रयत्न त्यांच्याकडनं सुरू केलेले आहेत. सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर सगळे प्रयत्न करतायत आणि केंद्र सरकारकडनं देखील या एअर क्रॅश नंतरचे जे एस ओ पीज आहेत ते पूर्णतः फॉलो केले जातात. मात्र सध्याची परिस्थिती अशी आहे की पॅनिक मोड आहे त्या परिसरामध्ये देखील, सरकारमध्ये देखील, कारण मोठा अपघात आहे आणि यानंतर आता इन्व्हेस्टिगेशन इन्व्हेस्टिगेशन
गणेश, इन्व्हेस्टिगेशन वगैरे हा सध्या जरी तूर्तास सगळा पुढचा भाग झाला किंवा हा अपघात नेमका कशामुळे झाला हा जरी एकंदरीतच तांत्रिक आणि तपासाचा जरी भाग झाला असला तरी आता ग्राउंडवर नेमकी काय परिस्थिती आहे? एनडीआरएफचं पथक त्या ठिकाणी दाखल झाल्याचं समजतंय. बचाव कार्य कशा पद्धतीनं सुरू आहे?
दीपक, एनडीआरएफच्या तिथे टीम्स पोहोचलेल्या आहेत. एसडीआरएफच्या टीम म्हणजे स्टेट डिझास्टर रेस्पॉन्स टीम्स आहेत त्याही तिथे पोहोचल्या आहेत. फायर फायटिंग टीम्स तिथे आहेत. पोलीस यंत्रणा तिथे लावली गेली आहे, कारण त्या भागामध्ये खूप पॅनिक जसं म्हणालो होत आहे.
हम्म
लोकांना कळत नाही कारण घरांवरती हे डोंगर पडलेलं आहे, माफ करा, हे विमान पडलेलं आहे आणि यामुळं या परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांनाही दिलासा द्यायचा आहे, तिथं पॅनिक होऊ नये, कारण आजच्या घडीमध्ये लोक व्हिडिओ काढण्यासाठी खूप मोठ्या संख्येत येतात, म्हणून सगळ्या रोड तिथं सील केल्या गेल्या आहेत.
हम्म
फक्त आणि फक्त ज्या रेस्क्यू टीम्स आहेत त्यांना त्या परिसरामध्ये जाण्याची परवानगी दिली गेली आहे आणि त्या भागातील इतर जे रहिवासी आहेत, जे सुखरूप आहेत, त्यांच्या इमारती सुखरूप आहेत, त्यांनाही तिथून रेस्क्यू केलं जात आहे, त्यांना बाहेर काढलं जात आहे, कारण शक्यता आहे की या प्लेन क्रॅशच्या इम्पॅक्टमुळे त्यांच्या इमारतींनाही धोका झाला असेल आणि म्हणून.
गणेश, मी तुला थोडंसं थांबवतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक अतिशय मोठी महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे विमान ज्या इमारतीवर कोसळलं ती एका हॉस्पिटलची इमारत असल्याचं समजतंय आणि यामध्ये काही जण देखील जखमी झालेले आहेत. आत्ताची ही एक अतिशय महत्त्वाची बातमी, ती म्हणजे हे जे विमान होतं गुजरातमध्ये ज्या विमानाचा अपघात झालेला आहे ते ज्या इमारतीवर कोसळलेलं होतं ती इमारत एका हॉस्पिटल.